हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aarti jejurkar ninety four. तर तुम्हाला मी अशा अवतारात दिसत असेल आणि सगळीकडे अंधार दिसत असेल तर एक गोष्ट आहे की आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे देवाला चाललो आहे काळूबाईला. आणि रात्रीचे आता दहा वाजलेत आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. तर मी आलेली आहे माहेरी, म्हणजे माहेरच्या फॅमिलीसोबत जाणार आहे मी. आणि माझं सासर माहेर एकच आहे, एकाच गावात. अगदी दहा मिनटं लागतात जायला, त्यामुळे मला पटकन येता जाता येतं. तर तुम्ही मागचा व्लॉग पाहिला असेल तर भीमाशंकरचा होता त्रिपुरारी पौर्णिमेला. आणि आता आम्ही चाललो आहोत काळूबाईला, कारण आमचं बघा इथे काळूबाईचं मंदिर आहे. माझे चुलते एक म्हणजे देवीची भक्ती करतात काळूबाईची. तर आम्ही दरवर्षी काळूबाईला जात असतो पौष पौर्णिमेला. आणि त्याच्यानंतर इथे देवीचा भंडारा वगैरे असतो. चला तुम्ही आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. व्लॉग कसा होते मला ते पण नंतर सांगा. तर चला निघतोय. आणि तुम्हाला वाटत असेल मी एवढी बुजगारून, कारण थंडी इतकी आहे की मी डबल स्वेटर घातले प्लस ब्लँकेटही घेतले तरी खूप थंडी वाजते. आणि आम्ही जाणार आहोत पिकअपमध्ये आणि मला असं पिकअपमध्ये वगैरे जायला खूप मजा वाटते. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे पिकअप उभा आहे, इथे मंदिर आहे. तर बघा हे आहे आमचं काळूबाईचं मंदिर. खूप वर्ष झाले, मी खूप लहान असताना बांधलेलं आहे. I think मी दुसरीला होते तेव्हा. आणि आम्ही तिकडे सगळं जेवण प्रसाद वगैरे पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे बनवावा लागतो, म्हणून हे सगळं सामान. आणि देवाला निघताना अगोदर देवीची आरती घेतली जाते, त्यानंतरच देव्हारा उचलून मग गाडीत ठेवला जातो. दरवर्षी गडावरच्या देवीला ही देवी भेटवायला घेऊन जात असतात आणि मग त्याच्यानंतर इथे यात्रा म्हणजेच देवीचा भंडारा केला जातो. त्यानंतर निघताना गाडीची पूजा केली जाते आणि मगच इथून आम्ही देवाला निघतो. म्हणजे प्रत्येक वेळेस सगळेच जण करतात की कुठेही देवाला वगैरे कुठेही निघाल्यावरती पहिल्यांदा नारळ फोडून गाडीची पूजा केली जाते. हॅलो फ्रेंड्स, तर बघा सकाळचे वाजलेले सहा आणि आम्ही पोहोचलो अर्धा तासापूर्वी इथे. आणि मी पारुशीच आहे. आम्ही आलो आहे आता इकडे आंघोळीला, तुम्हाला दाखवते. इथे इथे असे ड्रम तापवलेले असतात पाण्याचे आणि मग इकडे या बाजूला असे हे बनवलेले आहेत रूम आणि इकडे आंघोळ करायला मिळतं आणि तीस रुपये बादली मिळते गरम पाण्याची. हॅलो, नमस्कार. आता मी आंघोळ वगैरे करून आले, आम्ही सगळेच जण, आणि देवीचं देव्हारा वगैरे खाली उतरवला आहे आणि आता सातची आरती पहिल्यांदा करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर वरती दर्शनाला जाणार आहोत. तुम्हाला दाखवते. आहे का सुईदोरा? करते मी हार. आता इथे सातची आरती करून घेतोय आम्ही आणि त्याच्यानंतर मग देवीचा देव्हारा डोक्यावरती घेऊन गड चढून जाणार आहोत. आता इथे पहिल्या पायरीला पूजन करणार आणि मग वरती जाणार. नाही काढते ते सगळं रस्त्याचं काम चालू आहे, पायऱ्यांचं वगैरे. इथे गडाच्या पहिल्या पायरीवरती पूजन करून नारळ फोडून मग वरती गडावरती देवी घेऊन जात असतो. आता इथे मी घेतलाय देव्हारा वरती चालताना, कारण वहिनींनी बराच वेळ त्या घेऊन आल्या होत्या. इथून पुढे मी घेतला. इथे आम्ही वरती पोचल्यावर मंदिराला फेरी मारली आणि आतमध्ये देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो. नंतर बाहेर असलेल्या देवांचं दर्शन घेतलं. तिथे हे मोठ्याने घेतली वाटतं हातात. इकडे बॅक साईडला पण इकडून पण प्रवेशद्वार आहे आणि आता अगोदर आलो आपण तिकडून पण प्रवेशद्वार आहे. भरपूर असं मोठं काम चालू आहे नवीन, त्याच्यामुळे सगळं इकडे असे वाळू वगैरे पडलेले आहेत. इकडे मांगेर बाबाचं मंदिर आहे. आम्ही आलो सात आठ वर्षांपूर्वी, इथे सगळं गार्डन वगैरे होतं, पण आता सगळं इथे नवीन बांधकाम चालू आहे. तुम्हाला इकडून मी व्ह्यू दाखवते, खूप सुंदर दिसतं बॅकचा व्ह्यू पाहू शकता. इथे गोंजे बाबा धावजी बाबा मंदिर आहे.
तर बघा आता वाजलेत साडेआठ सकाळचे आणि आम्ही दर्शन करून आलो आहोत. आणि गर्दी पण नव्हती अजिबात, म्हणजे पटकनी दर्शन झालं लवकर. आणि इथे काय मध्येच बंद करतात मंदिर वाटतं, कारण ह्याचं काम चालू आहे ना सगळीकडे, मंदिराकडे पायऱ्यांचं रस्त्याचं सगळी कामं चालू आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये दर्शनाला कधी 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 बंद करतात. तर आता आम्ही लवकरच दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही निघालोय खाली. खाली म्हणजे स्वयंपाक करायचा आहे, पुरणपोळीचा नैवेद्य. तर आता दर्शन घेऊन निघालोय. खूप छान दर्शन झालं आणि खूप थंडी, म्हणजे खूप हवा आहे इकडे. म्हणतात ना <laughs> गार डोंगराची हवा, तसे म्हणजे इकडे नेहमीच थंडी असते आणि खूप थंडी होती. तुम्ही पाहू शकता आम्हाला खाली जी गाडी दिसते पिकअप, तिथे आम्ही जेवण बनवणार आहोत. इकडे मोठे आहे. हळू चल, हळू ये का घेऊ मी व्यवस्थित ये. नाही इकडे आहे ना निसरतय ना, म्हणून ती कडानी खड्यातून चालतीये. ते चप्पल घालून नाही आलोय आम्ही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. ठेवते केस सगळे तोंडावर आले. तर आम्ही घरून सगळं साहित्य घेऊनच आलेलो होतो. पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचं होतं म्हणून जेवण, मेथीची भाजी, पुरणपोळी वगैरे सगळं बनवायचं होतं. इथे मग दगडांची चूल वगैरे बनवून त्याच्यावरती भात वगैरे टाकला होता आणि इकडे बाकीचं स्वयंपाक आम्ही बनवत होतो. आणि खूप छान वाटतं असं फॅमिलीसोबत, असं एक फॅमिली ट्रिपसारखंच झालं, म्हणजे देवदर्शन पण आणि फॅमिली मग सोबत असं म्हणजे टाईम स्पेंड करायला मिळाला. मग असं म्हणजे वनभोजन कसं असतं करतात, असं मला खूप अशा गोष्टी आवडतात, असं जेवण वगैरे बनवायला, बाहेर कुठे जाऊन स्वतः बनवायला, हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा असं बनवून जेवण्यामध्ये खूपच वेगळा वेगळा आनंद असतो. हॅलो, तर आता बघा वाजले साडेदहा वाजलेत आणि आमचा स्वयंपाक बनवून झालाय, म्हणजे पोळ्याच बनवायच्या राहिल्यात, तिथे बनवतायत बाकीच्या बायका. आणि आम्ही चाललो आहोत म्हसोबाला. इथून बरंच लांब आहे, मी कधी गेलेली नाही आहे. काळूबाईला तीन चार वेळा आलेली आहे, पण म्हसोबाच्या मंदिरात गेलेली नाही, बरंच लांब आहे म्हणतायत. मग आता चला, माझा भाऊ वगैरे आहे त्यांच्यासोबत चालली, वाट आहे माहीत नाही. कुठे आंबा?
निवद असतो ना.
आंबाई
बाई बाबू kalubai केवढा आंबा आहे.
चला चला, ऊन लागतंय.
अरे बापरे, तो बघ तू काय पिलू तो का
शिव शिव, हे बघ कोण आहे बघ, याच्यात कोण दिसतंय?
<laughs> कुत्र्या
शिव दिसतोय. हम्म, कुठे चाललाय तू?
हम्म हा
भूल भूल चालला बाप्पाला.
बाप्पाला सांग, बाप्पाला चाललो तू. हम्म.
स्वयंपाक पाण्याचा.
इकडे बघा, ही आहे करणीची झाडं. खूप काय काय करतात लोक अंधश्रद्धेमुळे. तुम्ही पाहू शकता असे भरपूर झाडं आहेत की जिथं असं काय काय बावल्या वगैरे टांगलेल्या आहेत, लिंब वगैरे असे ठोकलेले आहेत. इथं पण पाहू शकता तुम्ही, म्हणजे भरपूर प्रकारचे असे करण्या वगैरे असा प्रकार इकडे चालतो. जास्त लांब वाटते. हा, मी पहिल्यांदाच येते इकडे खाली.
कसं ते समजत नाही अजून, त्याला कळत नाही तेवढ्या गोष्टी. तुझ्या वळाली असती गाडी तुझ्या. चार बाऱ्या मागं पुढे गेला. हा, जागेवर झिरो टाक. चार वेळा मागं पुढे करून जागेवर झिरो पुरा वय झालं. हे रस्ते नाही ना तुम्हाला कुठून जायचं? काय आहे? काय बाळा आता आहे बापाई कुठं झाड जर लोकांनी झाडे इथं बी मोठे झाड तर काढले काय कशी केली लागली.
चला तर आम्ही चाललोय रिटर्न आता गाडीकडे. खूप थकलोय आणि खूप डेंजर प्रकार इकडे. प्रत्येक झाडाला खिळे चुका, असे छोट्या छोट्या मुलांचे पण फोटो, मोठ्या माणसांचे फोटो, म्हणजे ज्यांचं वाईट करायचे त्या लोकांचे फोटो, त्यावर खिळे वगैरे ठोकून, त्या बावल्या ठोकून असं करणीचा प्रकार केलेला आहे. आम्ही जातानाच इतकी भीती वाटत होती की प्रत्येक झाडाला ते केलेलं आहे. का करतात लोक, काय मिळतं त्यांना दुसऱ्यांचं वाईट करून? शेवटी आपल्या कर्माचं फळ आपल्याला भोगावंच लागतं कधी ना कधी. पण खूप विचित्र प्रकार. तरी आम्ही वेगळ्या रस्त्याने गेलो कारण आमच्याबरोबर छोटं बाळ होतं म्हणून, नाहीतर दुसऱ्या रस्त्याने भाऊ वगैरे बोलले खूप डेंजर काम, म्हणजे तिकडे तर खूप मोठे मोठे झाडं, पूर्ण झाडं भरलेली आहेत असं करणी केलेली. आता आम्ही जातो, साडे अकरा वाजायला आले, बाराची आरती करायची आहे देवीची, पुन्हा नैवेद्य ठेवून यायचे मंदिरात आणि मग निघायचं आम्हाला जेजुरीला. आणि खूप ऊन झाले आणि दम पण लागले एवढा चालून चालून. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, मी दोन हजार पाचमध्ये आलेली होती इथे देवीला. त्यावेळेला खूप गर्दी असायची पौष पौर्णिमेला वगैरे, आणि पौष पौर्णिमेला आम्ही आलो होतो आणि इतकी गर्दी होती. आणि आमच्या घरच्या म्हणजे सात गाड्यांचं नियोजन केलेलं होतं देवाला, आणि असंच हाच टायमिंग होता. आम्ही स्वयंपाक वगैरे केला आणि ना नैवेद्य वगैरे सगळे भरले, आणि तेव्हा मिरवणूक वगैरे वाजत गाजत ढोलताशे अशी आम्ही देवीचा देवारा घेऊन जायचो पाया पडायला वरती. तर जेवायला बसले पहिली पंगत आणि लोकं वरतून खाली येत राहिली पळत, बोले शॉर्ट सर्किट झालं, शॉर्ट सर्किट झालं. मग नंतर खूप लोकं यायला लागली, बारा एक वाजले होते तेव्हा मंदिराजवळ शॉर्ट सर्किट झालेलं. दोन हजार पाचमध्ये सगळ्यात मोठं बॉम्बस्फोट झाला होता मांढरदेवी काळूबाईमध्ये. तिथे हजारो लोकं मेली होती. खूप डेंजर काम. आणि मी तेव्हा पाचवीलाच होते, मी माझ्या डोळ्यांनी स्वतः पाहिलेलं आहे की असे मृतदेह हातात घेऊन जायचे लोकं, त्यांचे नातेवाईक वगैरे. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा दोन वर्षांनी मी सातवीला असताना आले तर पूर्ण सगळं इथे काहीच ठेवलं नव्हतं, म्हणजे खूप स्ट्रिक्ट केलेलं होतं. पहिले लोकं खूप असे कोंबडा वगैरे नॉनव्हेजचा प्रकार व्हायचा, पण आता तसं नाही होत. आता सगळ्या ह्याच्यावर बंदी केलेली आहे, ते एक चांगलंच झालं. आणि सातवीनंतर डायरेक्ट मी आता पाच सहा वर्षांपूर्वी आली होती, पण इकडे म्हसोबाच्या मंदिराकडे कधीच नव्हती आली. तर आज पहिल्यांदा आली आणि खूप दमली आहे, खूप लांब आहे खाली.
तर चला आता जाते वरती आणि नैवेद्य वगैरे भरल्यावर जेवण वगैरे करून निघतो. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. हाय फ्रेंड्स, तर आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि दीड वाजलेत आणि इथे आम्ही पिकअपमध्ये गाद्या वगैरे टाकून इथे वरती माळा पण आहे, वरती काही माणसं खाली काही माणसं, असं आम्ही पिकअपमध्ये आलो आहे. आणि आता जेवण वगैरे झाले, आता आम्ही निघणार आहोत जेजुरीला. मग आता डायरेक्ट जेजुरीला गेल्यावरच आपण भेटूयात. चला. हॅलो फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत आणि आम्ही आत्ताशी पोहोचलो जेजुरीमध्ये. मध्ये झोपल्यामुळे माझा चेहरा झोपेसारखा वाटत असेल. तर आता आम्ही चाललो जेजुरी गडावरती दर्शनाला. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावरच दाखवते. खूप गर्दी होती इकडे, सहलीच्या गाड्या वगैरे, आणि या महिन्यांमध्ये सगळेच लोक फिरायला बाहेर पडतात, त्यामुळे खूपच गर्दी होती, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि इथे काम पण चालू आहे गडावरती, सगळं पायऱ्या बाजूच्या गाभाऱ्यातलं पण काम चालू होतं मागे. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आत्ता रात्रीचे पावणे बारा वाजलेत आणि आत्ता जस्ट दहा मिनटं झाले आम्ही पोचलो आहे घरी, म्हणजे माहेरच्याच घरी माझ्या. आणि आता जेवण पण करायचं आहे मला आणि मग झोपायचं आहे. खूप झोप आली आहे आणि गाडीत पण झोपली होती म्हणून तोंड असं दिसतंय. तर जास्त बोलत नाही, पप्पा ते झोपलेत म्हणून हळू बोलते. तर आता मी ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. Thank you.